आम्ही andheri शेरे पंजाब शेरे पंजाब संकटमोचन मारुती मंदिर बोलतो, mumbai.
हा हा
हा, ते अम, आपला हनुमान मंदिर आहे, तिथे आम्ही हाराचा धंदा लावतो.
हा बरं.
वीस वर्ष झालं.
हा हा
तर प पहिले तर जे म- महाराज होतं ना, ते वारलं आता.
हा
ते आम्ही काय प्रॉब्लेम नव्हतं आतापर्यंत, आतापर्यंत काय प्रॉब्लेम नव्हतं.
हा हा बर
आता आ, आता चार पाच महिने झालं, दुसरा एक महाराज झाला मयंक, त्यांचं नाव शिवदास आहे.
बर.
हा, शिवदास आहे. तर ते आम्हाला म्हणजे ब- माझा भाऊ होता, त्याला एक दिवस म्हणजे बोलला काहीतरी झालं.
हा
आम्ही म्हणजे मंदिराचं साफसफाई सगळं करतो, म्हणजे जे जिथे जेवण बनतो भंडारा, तिथे पण आम्ही साफसफाई करतो आणि ते म्हणजे सगळं कार्य आम्ही करतो.
हा हा बर
ब- गौ गौशाला आहे, तिथे बी आम्ही म्हणजे त्यांच्या गौचं गोबर वोबर काय असेल त्याला पाणी देतो, घास देतो, साफसफाई पण करतो, सगळं काम करतो.
बर. हो हो.
तो म्हणजे तो आम्हाला म्हणजे त- तो कोणाला पण काय त्रास होत असेल, लगेच बोलतो तुम्हाला राहायचं जा- राहा, नाही तर निघून जावा, असा बोलतो तो.
कोण म्हणतोय?
शिवदास शिवदास तर हा नवीन पुजारी.
कोण नवीन पुजारी का?
तो बोलतो राहायचं राहा नाही निघून जावा. माझ्या भावाला मध्ये तो म्हणजे जेवणचं भांडी जास्ती निघत होतं, तर माझा भाव बोललो महाराज भांडी ज- जास्ती निघायला लागलं थोडा, म्हणजे जेवढं कामाचं आहे तेवढंच वापरा ना, तुम्ही एवढं कशाला वापरता?
हो. अच्छा.
त्याच्यासाठी बोलतो तुम्हाला करायचं तर करा, अं, तर नाही तर तुम्ही तुम्ही तुमच्या व्यवस्था बघून घ्या, असा बोलतो.
ठीक आहे, पण हे मी काय म्हणतो, हे विषय प्रेमाने समजू शकते ना ते, एवढा विषय काय भांडण वगैरे काय नाही ना.
तर मग सम- भांड आज भांडण म्हणजे आज आमचं ते दुकान दुकान सगळं बाहेर काढून दिलंय, म्हणजे आमचं साईडला ठेवलंय, बोलतो लावायचं ना सगळं, म्हणतो आता तुम्ही तुमचं बघून घ्या. आणि आणि कसं तो हा पुजारी म्हणजे ते अयोध्यावरून आलंय, अयोध्या अं, हरि हरिद्वारचा, हरिद्वार
अच्छा, कुठल्या पूजा पुजारी कुठला आहे? कुठून? हा, अच्छा अच्छा.
तिथून आलाय. अं, त्यांच्या म- त्यांच्या गुरुचं नाव अविराज दासजी महाराज आहे.
हा हा.
हा, आता ते म्हणजे ते- त्यांचं कसं माहिती आहे, कोण म्हणजे नेता बरोबर ओळख काय, कोण होम मिनिस्टर, त्यांच्यामुळे उडी उड्या मारतात. म्हणजे आम आम्हाला काय हे नाही समजत.
कोण कोण म्हणते?
म्हणजे ते ते काय कोणतं बोलतात, त्यांच्या होम मिनिस्टर बरोबर ओळख आहे, म्हणजे नेता म्हणजे आहे कोणतरी त्यांच्या बरोबर ओळख आहे, म्हणून ते जास्ती म्हणजे हा मला मी व्हिडिओ पण काढलाय, मला सीओ द्यायला लागलाय आणि मला मारा म्हणतो, मारेल आता तुला, असा तसा म्हणजे बोल.
अच्छा.
आता आम्ही काय करू?
मराठी बोलतोय का? मराठी बोलतोय?
हा, कोण नाही, तो कोण तो हिंदी बोलतो.
हिंदी बोलतोय का? घ्या त्याला लाईन वरती घ्या.
हा, तुम त्याचा नंबर नाही मला माझ्याकडे. आता तो आम्ही मी कंप्लेंट केलं चौकीला, अं, चौकीला कंप्लेंट केलं.
नंबर नाही का? बर.
चौकीला कंप्लेंट केला तर तो बोल चौकी आले पोलीस शंभर नंबरवरती कॉल केला तर आले, तर ते बोलते आता ते तुम्हाला तुमच्यावरती काय आहे, पुरावे आहे काय, लिहून दिलं आहे का?
मग बर.
समजलं असं काय लिहून दिलं नाही. पण आम्ही वीस वर्ष झाला आज धंदा लावतो आम्ही, काय लिहून दिलं नाही.
हा हा.
ते महाराज आमच्या पण आम्ही पण युपीचेच आहे, आमचं गाव पण युपी आहे आमचं, म्हणजे ते महाराज होता तिकडचं होते.
बर.
आता सध्या ते लोक हे झालं तर तुमचा I D follow म्हणजे मी इंस्टाग्राम चालवतो, I D follow केला आहे, नंबर बघितला म्हणून तुम्हाला कॉल केलं साहेब. तर आमचे हेल्प करून द्या, आमच्या तिथे बाकडा लावायला फक्त हे करा जरा, विनंती आहे तुमच्याशी.
चालेल चालेल, काय हरकत नाही. हॅलो.
भ- भरपूर प्रॉब्लेम मध्ये आहे, ते लोक बाहेर काढून गेले आहे. आणि काय कसं माहिती काय त्यांच्या ओळख आहे म्हणून ते आमचं पोलीस पण हे म्हणजे काय हे पण इथे आम्ही मेघवाडी चौकीमध्ये आलं आहे. ते साहेब बोलत की तुमचं होतील, पण जे तू ते सांगतील ते करावं लागतील.
हा.
म्हणजे तो काय म्हणजे काय पण दिवसभर ते त्यांचं काम करेल, आम्ही धंदा कसं करणार? हा, हे सांगतात ते सांगतात, म्हणजे ते मुद्दाम सतवतात.
अच्छा अच्छा अच्छा. कुठल्या साहेब आहेत ते? साहे- साहेबांचा नंबर आहे का?
साहेबांचा नंबर ना आता कंप्लेंट घ्या द्यायला आलो आम्ही रिपोर्ट करायला.
हा हा.
तर पर कसं माहिती ते दिवस आता ते साहेब काय बोलले ठीक आहे तुमचं काम होतील, पण कसं माहिती माझं म्हणणं हे आहे की म्हणजे जे पहिले जसं पहिले मी काम करतो तेवढं सांगा ना.
हा हा.
पहिले कोणाला त्रास नाही दिला एवढं वर्ष ते महाराज लोक होते, कोणाला त्रास नाही झाला.
हा हा. हा.
आता हे नवीन नवीन कार कार काढतात हे मग म्हणजे त्रास नाही का आम्हाला?
चालतंय चालतंय, काय हरकत नाही.
हा
तुम्ही पोलीस कंप्लेंट करून टाकावा आणि कुठे मदत लागली मला सांगा, कारण का पहिले कायद्याने चाला, नंतर मग बघू.
बघा साहेब.
हा.
हो ओके साहेब.
तु- तुम्ही तुम्ही
मला मला कसं माहिती मधी नाही लावायला दिले चालेल, मला बाहेर फक्त एक बाकडा छोटंसं लावून द्या. माझं हे विनंती तुमचं ते हे आपला हे आपला इथे आहे ना, त्यांचं काय नाव त्यांचं आपला मरोलला त्यांचं नाव तरी काय?
चालतंय चालतंय. चा- संजय भाऊ खंडागले.
हो सं हा संजय भाऊ खंडागळे, त्यांना त्यांना पण म्हणजे हेल्प एवढंच करा, आमचं बाकडा फक्त थोडा बाहेर मधी नाही तरी आम्ही सेवा करेल जसं पहिले करायचे तर आता हा बोल सांगा ना सर.
तेच आहे. मी काय म्हणतोय, हॅलो, मी काय म्हणतोय, तुम्ही चुकीचं काय करू नका. तुम्ही चौकीला पोलीस पोलीस स्टेशनला वाटल्यास कंप्लेंट द्या.
आम्ही चुकीचं हा हा
पोलिसांना समजून सांगा, पोलीस अधिकारी कोणी असतील त्यांना समजून सांगा. जर अ, तुमची कंप्लेंट वगैरे घेत नसाल तर त्यांचा नंबर घ्या. तिथे आपले अध्यक्ष वगैरे आहेत, संजय भाऊ आहेत, रोमिओ भाऊ, भरपूर कार्यकर्ते मुंबईमध्ये आहेत. काही टेन्शन घ्यावा, आपला ग्रुप तुमच्या सोबत आहे सदैव. हा टायगर ग्रुप.
हो सर, बस एवढं दादा आहे मला माझं माझं विनंती आहे.
ओके चालते. तुम्ही तुम्ही बघा आजच्या परीने काय कंप्लीट करा गेलं कंप्लीट करा.
मग एवढा आज मी मी दोन हजारचा माल भरला आहे. आता धंदा उंदा काय नाही झाला, सकाळ असं कधी धंदा होत कधी होत नाही, हे लोक असा म्हणजे त्रास.
हम्म, हम्म.
हा आज म्हणजे सकाळी जो एक दीड वाजता मी जेवायला बसलो तेव्हा हे लोक म्हणजे हे लोक कसं माहिती आहे त्यांचं कसं माहिती आहे, जे पहिलेच लोक त्यांच्या ठेवायचं मला हे सगळं काढायचं प्लॅनिंग आहे. म्हणजे जे पहिलेच लोक आहे ना.
अच्छा चालतंय दादा. मी काय म्हणतोय, हॅलो, तुम्ही आता चौकीला चाललेत ना?
हा बोला ना. हा
चौकीला चाललेत ना?
हो चौकीलाच आहे.
हो हो, चौकीला बघा काय म्हणतात, नंतर मला कॉल बॅक करा, मग मी तुम्हाला पुढचा मार्ग सांगतोय. कारण का जर आपल्याला प्रशासनाकडून मदत होत असेल तर चांगली गोष्ट आहे, जर नसेल होत तर मग सांगा, मग आपण आपल्या परीने चालू.
हो हो
ओके.
Okay sir okay.
हो.